Tharala Tar Mag या मालिकेत आता प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सायलीने प्रतिमा आत्याला शोधून घरी आणलं आहे. यामुळे आता सगळे सुभेदार खूप आनंदात आहे. मात्र वीस वर्षापूर्वी झालेल्या अपघातात प्रतिमाला जबरदस्त मार लागल्यामुळे तिची स्मृती आणि वाचा दोन्हीही गेला आहे. यामुळे सायलीने तिला आपल्या घरी आणलं असलं तरी ती कुणालाच ओळखू शकत नाही. यामुळे आता सगळ्यांनाच तिची काळजी वाटत आहे. वीस वर्षापूर्वी झालेल्या एका गंभीर अपघातामुळे रविराज किल्लेदार याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. या अपघातात त्यांनी आपली मुलगी आणि पत्नी गमावली होती. मात्र त्यांची मृत शरीरं अपघाताच्या ठिकाणी न सापडल्याने आजही त्यांनी आपल्या पत्नी आणि मुलीचा शोध सुरू ठेवला होता. गडगंज संपत्ती असलेल्या रविराजला अडकून त्याची संपत्ती हिसकावून घ्यायची असा प्लॅन त्याचा भाऊ नागराज यांनी केला होता. या प्लॅननुसार नागराज याने एका आश्रमातील मुलीला तन्वी बनवून आपल्या घरी आणलं आहे. तर दुसरीकडे त्याने एका बेवारस महिलेचा मृतदेह आणून तो प्रतिमाचा असल्याचं सगळ्यांना सांगितलं आहे. त्यामुळे आता रविराजने देखील आपली पत्नी देवाघरी गेल्याचं मान्य केलं होतं. मात्र तो ह्या धक्क्यातून सावरत असतानाच त्याच्यासमोर प्रतिमा आल्याने आता त्याला खूप आनंद झाला आहे. प्रतिमा देखील रविराजला बघून काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करते, मात्र तिला काही केल्या भूतकाळ आठवत नाहीये. आता प्रतिमा परतून आल्यामुळे प्रिया आणि नागराज यांचा प्लॅन फसला आहे. त्यामुळे आता दोघेही चांगलेच बेदरून गेले आहेत. परंतु प्रतिमाला काहीच आठवत नाहीये हे बघून प्रियाने सुटकेचा निश्वास टाकला आहे. ती प्रतिमाला मुद्दाम स्वतःबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र तिचा स्पर्श होताच प्रतिमा घाबरून गेली आहे. तिने प्रियाचा हात सोडून सायलीच्या दिशेने धाव घेतली आणि सायलीला मिठी मारली. हे बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटत आहे. प्रतिमा आत्या स्वतःच्या मुलीला न ओळखता सायलीजवळ कशी काय जाते असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. मात्र प्रतिमाची अवस्था बघून सगळेच तिची काळजी घेत आहे. दुसरीकडे सायली प्रतिमाला खोलीत नेऊन तिला प्रेमाने जेवू घालून झोपवण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी एक लेक आपल्या आईसाठी अंगाई गाणार आहे. हे दृश्य बघून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येणार आहे. मात्र सायलीच्या ह्या प्रेमळ वागण्यामुळे आता प्रतिमाला तिचे जुने दिवस आठवू लागणार आहेत.